येणाऱ्या निवडणुकामध्ये बहुसंख्येनं अर्ज भरले जाणार आहेत, उमेदवार उभे केले जाणार आहेत. मला वाटतं ते पुरेसं नाही. जोपर्यंत राजकीय लोकांच्या सभा, कार्यक्रम याला आपण जाणार नाहीत इथपर्यंत हे ठीक आहे. मराठा समाजाच्या असंख्य संघटना आहेत, त्या संघटनेमध्ये प्रामाणिक काम करणारे, छोटे का होईना काम करणारे पदाधिकारी आहेत. ते छोटे असतील, प्रसिद्धीपासून लांब असतील, परंतु ते आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, कारण त्यांनी आपले प्रश्न आणि आपल्या प्रश्नासाठी काहीतरी त्याग केलेला आहे. आपल्यासाठी त्याग नाही, त्यांना पुढे करण्याची, त्यांना प्रमोट करण्याची ही प्रथा बंद करावी. आपल्याला त्यांच्याविषयी किती जरी प्रेम असलं तरी त्यांच्या दृष्टीने आपली किंमत काहीच नसते. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मराठा समाजानं जे राजकीय लोक आणि राजकीय पक्ष यांच्यासोबत जे असहकार आंदोलन पुकारलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये बहुसंख्येनं अर्ज भरले जाणार आहेत, उमेदवार उभे केले जाणार आहेत, मला वाटतं ते पुरेसं नाही. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजकीय पक्षाचे पुढारी, प्रतिनिधी आणि सर्व राजकीय लोक यांना आपण गावबंदी केलेलीच आहे. राजकीय लोकांच्या सभा, कार्यक्रम याला आपण जाणार नाहीत इथपर्यंत हे ठीक आहे, परंतु ही झाली एक बाजू. दुसऱ्या बाजूनं राजकीय लोक, पक्षांचे प्रतिनिधी, पदाधिकारी हे देखील आपल्या कार्यक्रमाला बोलवले जाऊ नयेत. आपल्यामध्ये फार मोठा मोठेपणा मिरवण्याची सवय आहे. ज्या लग्नाला राजकीय पदाधिकारी, आमदार, खासदार नाही ते लग्न झाल्यासारखं वाटत नाही. आणि अशा कपटी, पापी, भ्रष्टाचारी लोकांना आपण आपल्या कार्यक्रमात, शुभ कार्यक्रमात बोलवतो आणि त्यामुळे आपलं दारिद्र्य आणि आपली परिस्थिती बदलायला तयार नाही. म्हणून आपल्या कुठल्याही कार्यक्रमात ही लोकं आली नाही पाहिजेत. आणि ज्या कार्यक्रमामध्ये अशा लोकांचे सत्कार होत असतील, अशा लोकांना बोलावलं जात असेल, त्या कार्यक्रमामधून सरळ आपण उठून यावं. ज्यांना हौस आहे त्यांनी ती भागून घ्यावी, परंतु मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत अशा लोकांचे सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सत्कार करणं, त्यांचे नामोल्लेख करणं टाळावे. त्यांना आपल्या कार्यक्रमामध्ये बोलवलं जाऊ नये. जे आपले प्रश्न मांडू शकत नाही त्यांना आपण फुकटची प्रसिद्धी का मिळवून द्यायची? आपल्या कार्यक्रमात आपल्या खर्चानं आपल्या पदरची शाल, श्रीफळ त्यांना अर्पण का करायचे, हा मूळ प्रश्न आहे. म्हणून ही लाचारी सोडून द्या. तुम्हाला तुमच्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये, शुभ कार्यामध्ये बोलवायचंच असेल तर समाजासाठी झटणारे असंख्य लोक आहेत, त्यागी आहेत, ज्यांनी आपले प्रपंचपणाला लावलेले आहेत. अशा प्रसिद्धीच्या झोतापासून लांब असलेली, त्यागी निस्वार्थ लोक आपण बोलवावीत, साधू संत बोलवावीत, परंतु राजकीय लोकांना आपल्या कार्यक्रमामध्ये स्थान देऊ नये. मराठा समाजाच्या असंख्य संघटना आहेत. त्या संघटनेमध्ये प्रामाणिक काम करणारे, छोटे का होईना काम करणारे पदाधिकारी आहेत. ते छोटे असतील, प्रसिद्धीपासून लांब असतील, परंतु ते आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, कारण त्यांनी आपले प्रश्न आणि आपल्या प्रश्नासाठी काहीतरी त्याग केलेला आहे. ज्यांचा आपल्यासाठी त्याग नाही त्यांना पुढे करण्याची, त्यांना प्रमोट करण्याची ही प्रथा बंद करावी. जर असे झाले तर पाण्याबाहेर मासा जसा तडफडतो तशी अवस्था या राजकीय लोकांची होईल आणि आपण त्यांना बोलवून असं काय समाजावरती उपकार करतो किंवा त्यामधून समाजाचा काय फायदा करतो हेही महत्त्वाचं आहे. म्हणून जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत अशा येतखाऊ नीतिभ्रष्ट लोकांना सार्वजनिक कार्यक्रमातून स्थान दिलं जाऊ नये ही या निमित्ताने सूचना आहे. आणि विचार करा की आपण जेवढं करतो, आपण जेवढा खर्च करतो एखाद्या कार्यक्रमावरती, तेवढा खर्च हे राजकीय लोक करतात का? कधी त्यांनी मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि तुम्हा सर्वां लोकांना त्यांच्या घरी जेवायला बोलवले, त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये तुम्हाला बोलवले, असं कधी झालं आहे का? आणि त्यांनी बोलवून तुमचा आदर सत्कार केला आहे असंही कधी झालेलं दिसत नाही. म्हणजे तुमच्याविषयी ज्यांना प्रेमच नाही, तुमच्याविषयी ज्यांना आपुलकीच नाही, त्यांना आपण आपुलकीनं बोलवतो, त्यांचा आपण आदर सत्कार करतो. आपल्याला त्यांच्याविषयी किती जरी प्रेम असलं तरी त्यांच्या दृष्टीने आपली किंमत काहीच नसते.
म्हणून ज्यांच्या दृष्टीने समाज मूल्यहीन वाटतो त्यांची किंमत समाजाने शून्य केली पाहिजे, मूल्यहीन केली पाहिजे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.